नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही डाळ पालक तर खूप वेळा खाल्ली असेल, पण आज एक वेगळ्या प्रकारची पालक खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा. ही खिचडी इतकी छान लागते ना, वरून तूप घालून खाल्लेली ना, आहा काय असं बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. आणि रात्रीच्या जेवणासाठी मस्त अशी खिचडी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही खिचडी बनवू शकता. तुमच्या घरात अगदीच कमी माणसं असेल तर ही खिचडी बनवून नक्की बघा. जास्तीची असेल तरी बनवू शकता, पण मग ती जेवणासाठी होणार नाही तुम्हाला. तर नक्की चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. एका ह्याच्या मोठ्या ह्याच्यामध्ये घ्यायचं, जेणेकरून आपल्याला धुता वगैरे येईल. आणि त्याच वाटीने आपल्याला प्रमाण लक्षात ठेवायचं, म्हणजे कोणतीही आपली रेसिपी बिघडत नाही आहे. त्याच वाटीने एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळी म्हणजे इतकी छान चव येते ना डाळ कोणत्याही खिचडीला म्हणा किंवा डाळीला म्हणा, तुरीची डाळ खूप छान आहे. आणि त्या डाळीला मस्त स्वच्छ पाणी घालून घ्यायचं. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्हाला जर पित्ताचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही तूरच्या डाळाच्या ऐवजी थोडीशी तूर डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ वापरू शकता, सालं सोललेली. व्यवस्थित इथे हे भिजून द्यायचं, थोडासा वेळ धुवून काढायचं. आता इथे आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे आणि इथे तिखटवाल्यासुद्धा थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 2 ते 3 तिखटवाल्या घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 मिरच्या ह्या कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशा आवडतील तिखट कमी जास्त तुम्ही हे करू शकता. आता आपल्याला ह्याचा आहे ना ठेचा बनवून घ्यायचा आहे. जास्तीचा बारीक अजिबात करायचा नाही, जसं की आपण ठेचा बनवतो ना मिरचीचा त्या प्रमाणामध्ये हे आपल्याला इथे ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमच्यावर जिरे टाकायचं, मस्त वरून कोथिंबीर घालायची आणि इथे आपल्याला हे अरबट चरबट म्हणजेच की जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जास्तीची याची पेस्ट अजिबात करायची नाही, हे तर मस्त चवीला छान लागतं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जसं दाखवलं ना त्या पद्धतीमध्ये असं तुम्ही बारीक करून घेऊ शकता. इकडे आता आपण फोडणीला देऊया. इथे तेल घ्यायचं, तुमच्या खिचडीनुसार तुम्ही कमी जास्त तेलाचं प्रमाणसुद्धा करू शकता. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता काही ठिकाणी ना अशी खिचडीमध्ये शेंगदाणे टाकत नाहीत, पण एकदा तुम्ही ही खिचडी अशी ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते, वेगळी अशी एक टेस्ट येते. त्याच्यामुळे शेंगदाणे जसं तुमच्याकडे आवडत नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर अशा मस्त इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडे भाजले की दालचीन आणि 2 हिरव्या विलायची घेतलेल्या आहेत, ते सुद्धा ह्याच्यावर एक तमालपत्र घालायचं, जिरे घालायचे आणि व्यवस्थित असं कढीपत्त्याची पानं घालायची, हलवून घ्यायचं मस्त असं. एक मोठ्या आकाराचा लांबडा असा कांदा चिरलेला घालून घ्यायचा. थोडे थोडेसे जिन्नस असतात पण व्यवस्थित घालून घ्यायचे आणि जरासे असे परतवून घेतले एखादा मिनिटभर की लगेच आपल्याला याच्यामध्ये तो जो आपण ठेचा बनवला होता तो ठेचा घालून, ह्या ठेच्याने एक अशी चव येते ना, तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला ही खिचडी ना नेहमी नेहमी तुम्ही बनवचाल, इतकी छान ही खिचडी बनते. मस्त व्यवस्थित भाजून घेतलेलं आता कांदा लसूणचा मसाला घातलेला आहे याच्यामध्ये. आता तुम्ही दुसरासुद्धा कोणता तुमच्या आवडीचा मसाला इथे वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि जी आपली जी डाळ आणि तांदूळ आपण घेतले होते ना, त्याच्यातले पाणी काढून घ्यायचं अशा पद्धतीमध्ये आणि हे याच्यामध्ये घालून घ्यायचं. डाळ तांदूळसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असे बघा, अशा पद्धतीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी पालक घालायचा आहे. तुम्ही जास्तीचा पालकसुद्धा घालू शकता किंवा जास्तीचासुद्धा पालक ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. पालक खिचडी जी आहे ना, ती इतकी अप्रतिम चवीला लागते, खूप छान अशी लागते बघा. आणि ह्याला ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं ना, त्या वाटीने 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. कुकरला हे लावायचे आहेत आपल्याला. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर गॅस नुसतं हवा सोडेपर्यंत व्यवस्थित ठेवायचे, कुठेही थंड झाल्याशिवाय कुकरचं झाकण काढायचं नाही. इथे बघू शकता तुम्ही किती छान अशी ही खिचडी मोकळी मस्त सुटसुटीत शिजलेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि ही खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही खिचडीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही खिचडी आहे ना, तुम्ही सर्व करून घेऊया आपण आता. आणि या खिचडीसोबत तुम्ही तूप घालून खाऊ शकता, लोणचं घालू शकता, पापड घेऊ शकता. इतकी छान अशी चव येते ना, ती वेगळ्या प्रकारची सर्व केली, पण तुम्ही लोणचं पापडसुद्धा याच्या सोबतीला घेऊ शकता. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय.